silai machine नक्की कोणती घ्यावी हा प्रश्न बऱ्याचशा महिलांना पडत असतो. खूप साऱ्या कमेंट्स मला आलेल्या होत्या की मॅडम, शिलाईसाठी उत्तम मशीन कोणती असायला पाहिजे, म्हणजे आम्ही कुठली मशीन परचेस करायला पाहिजे की जी आपल्याला सोयीस्कर जाणार आहे. तर याच विषयावरती आपण चर्चा करणार आहोत आपल्या आजच्या या हंड्रेड डेज चॅलेंजच्या सातव्या व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या हंड्रेड डेज चॅलेंजच्या सातव्या व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस पण करून घ्यायचं आहे, जेणेकरून हंड्रेड डेज चॅलेंजचा पुढचा जो व्हिडिओ आहे तो तुमचा मिस होणार नाही, कारण की त्याचं नोटिफिकेशन तुमच्याकडे येऊन जाणार आहे. ओके, तर चला सुरुवात करणार आहोत. बघा, कोणती मशीन घ्यायला पाहिजे, कुठल्या प्रकारची मशीन घ्यायला पाहिजे. बऱ्याच साऱ्या मशीन अवेलेबल असतात मार्केटमध्ये. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी आहे बघा, काही पिकोफॉलच्या पण मशीन्स असतात, ते आपल्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर असतात त्या म्हणजे ओव्हरलॉकची एक मशीन असते. जर तुम्ही बुटीक ओपन करण्याचा विचार करत असाल तर तुमच्याकडे ह्या मशीन्स अवेलेबल असणं फार गरजेचं आहे. ज्यामध्ये येणार आहे एक ओव्हरलॉकची मशीन. ही आपल्याला जेव्हा आपण जॉईन करतो कपडा आणि त्याचे जे धागे वगैरे निघतात ना, त्याच्यासाठी आपण यूज करू शकतोय. तर ही ओव्हरलॉकची एक मशीन येते. ही तुम्ही पूर्ण त्याचा साचा पण घेऊ शकताय किंवा मग फक्त एक मोटर्स आणि तिचं वरचं जे हेड आहे ते पण मिळतं, ते पण तुम्ही परचेस करू शकताय. त्याच्यानंतर पिकोफॉलची मशीन, साडीला पिको, ओढणीला पिको आपल्याला करण्याची गरज असते, साडीला फॉल लावण्याची गरज असते, तर त्याच्यासाठी आपल्याकडे पिकोफॉलचं मशीन असणं पण गरजेचं असतं. त्यानंतर बघा येणार आहे आपली ती म्हणजे ambrella machine. याच्यामध्ये फुल सेटल असतात, हाफ सेटल असतात. जर तुम्ही बुटीक रन करण्याचा विचार करताय, बघा घरामध्ये बसून सुद्धा तुम्ही बुटीक ओपन करू शकताय, तिथून सुद्धा तुम्ही तुमचं बुटीक जे आहे ते रन करू शकताय एकदम व्यवस्थित पद्धतीने. फक्त तुमच्याकडे त्या स्किल्स असणं गरजेचं आहे. ओके, तर मशीन्स कुठले असायला पाहिजे, तर याच्यामध्ये तुम्ही फुल सेटलचं ambrella machine घेऊ शकताय. जर तुमचं बजेट कमी असेल तर तुम्ही फुल सेटल ambrella machine घेऊ शकताय. हाफ सेटल मशीन बिलकुलही तुम्ही यूज नाही करायचे आहे, कारण की तुम्हाला जर का हायेस्ट लेवलला जायचं असेल किंवा हेवी कपडे स्टिच करायचे असतील तर ते हाफ सेटल मशीनवरती बिलकुल होत नाही. तर त्याच्यामुळे तुम्हाला हाफ सेटल मशीन, जी की ज्याला म्हटलं जातं छोटी मशीन, तर ती तुम्ही यूज नाही करू शकत आहे. ठीक आहे. याच्यानंतर फुल सेटलचं मशीन जे आहे ते असतं बघा, अरुण कंपनीचं असतं, अम्ब्रेला कंपनीचं असतं, बऱ्याच साऱ्या त्याच्यामध्ये पण कंपनीज असतात, तर ते तुम्ही यूज करू शकताय, जे की आपलं फुल सेटल मशीन असणार आहे. याच्यामध्ये तुम्ही हेवी साईजचे पण कपडे स्टिच करू शकताय. परंतु जर तुमचं बजेट योग्य असेल आणि चांगलं असेल तर तुम्ही आपली जॅकची मशीन घेऊ शकताय. Jack F five, F four एकदम हेवी असते, पैशाने पण हेवी असते आणि वजनाने पण हेवी असते, परंतु काम एकदम अतिशय उत्तम करत असते. जर तुम्हाला बुटीक ओपन करायचं आहे, तुम्हाला हेवी कपडे शिव स्टिच करायचे आहे, जसं की वन पीस झालं, घागरा झालं, जसं की ब्रायडल घागरे झाले, हेवी जर कपडे तुम्ही स्टिच करण्याचा विचार करणार असाल तर तुमच्याकडे हे मशीन असणं आवश्यक आहे. ओके, तसं तर बघायला गेलं तर अम्ब्रेला का मशीनवरती पण ह्या गोष्टी होतात, परंतु त्या ती जी फिनिशिंग आहे जी आपली जॅक मशीनमध्ये येणार आहे ती फिनिशिंग आपली अम्ब्रेला क मशीनमध्ये येणार नाही आहे. तर त्याच्यामुळे तुमच्याकडे ही मशीन असणं आवश्यक आहे. आणि जर तुम्ही घरातूनही विचार करत असाल त्याच्यासाठी बजेट असणं गरजेचं आहे. ओके, कारण की हेवी साईजमध्ये असते ही, साधारण वीस हजाराच्या पुढेच असतात ह्या ज्या मशीन्स आहेत त्या, बावीस हजार, चोवीस हजार, पंचवीस हजार, अगदी पन्नास हजार, एक लाखापर्यंतच्या पण मशीन्स बाजारात उपलब्ध आहेत. परंतु आपल्या बजेटनुसार आपण घेऊ शकतोय. जर तुम्ही घरगुती काम आत्ता स्टार्ट केलं असेल, आत्ताच जर तुम्ही सुरुवात केली असेल तर तुम्ही ही umbrella machine घेऊ शकताय, जी की फुल सेटलची असणार आहे. हाफ सेटल मशीन बिलकुल घ्यायची नाही, त्याच्यामध्ये हेवी वर्क वगैरे काहीही होत नाही. त्या ते फक्त आपण घरगुती वापरासाठी, जसं की एखाद्या कपड्याला स्टिच केलं, काहीतरी घरगुती आपण काम करतोय, त्याच्यासाठी तुम्ही ती हाफ सेटल मशीन जी आहे ती यूज करू शकताय. पण जर तुम्ही बाहेरचं काम घेत आहात, जर तुम्ही ब्लाऊज स्टिच करताय, हेवी ब्लाऊज स्टिच करतायत किंवा तुम्ही वन पीस, घागरा वगैरे स्टिच करतायत, तर याच्यासाठी तुम्हाला umbrella machine तुम्ही घेऊ शकताय. आणि बेस्ट अँड बेस्ट जी असणार आहे ना ती असणार आहे जॅक फाईव्ह मशीन, कारण की त्याच्यामध्ये तुम्हाला ही जी मशीन आहे ना ही फार उपयोगाची मशीन असणार आहे. याच्यामध्ये तुम्ही ही याच्यामध्ये फक्त शिलाई होते. बऱ्याचशा महिला मला विचारतात की याच्यामध्ये पिकोफॉल होतं का, याच्यामध्ये ओव्हरलॉक होतं का? नाही, या मशीनमध्ये फक्त शिलाई काम होतं. परंतु इतकं छान मशीन हे चालतं ना, एकदम छान असा रिव्ह्यू आहे ह्या मशीनचा आणि खूप व्यवस्थित असं स्मूथ चालत असतं. तर त्याच्यामुळे जर तुमचं बजेट व्यवस्थित असेल, पंचवीस हजाराचं मशीन जर तुम्ही घेऊ शकत असाल तर तुम्ही नक्कीच जॅकचं जे मशीन आहे, जे जॉकी कंपनीचं मशीन आहे ते तुम्ही घेऊ शकताय. ओके, म मैत्रिणींनो, मशीनविषयी बऱ्याचशा प्रश्न मला येत असतात. तर तुमच्याकडे हे जे मशीन आहेत, मी सुरुवातीला पण सांगितलं तुम्हाला, जसं की पिकोफॉलचं मशीन झालं, त्याच्यानंतर ओव्हरलॉकचं मशीन झालं आणि त्यासोबत तुमच्याकडे हे ह्या दोनपैकी एक कुठलं तरी मशीन असणं आवश्यक आहे. बिलकुलही छोटी मशीन घ्यायची नाही, ती पूर्वी घेत होतेत लोकं. जर तुम्ही घरगुती काम करत असाल, तुमचं स्वतःपुरतंच करत असाल तर तुम्ही ते घेऊ शकताय. बजेट कमी जास्त आहे त्यांचं पण. ओके, जी umbrella machine आहे ती थोडी हेवी आहे आणि जी छोटी मशीन आहे ती थोडी कमी रेंजची आहे, तर त्यांचं पण बजेट कमी जास्त आहे. परंतु तुम्ही जर व्यवस्थित काम करण्याचा विचार करत असाल, बुटीक ओपन करायचं आहे तुम्हाला, पुढे बुटीक रन करायचं आहे, तर तुम्ही आत्ताच जॅक फाईव्हचं मशीन जे आहे ते घेऊ शकताय.
मैत्रिणींनो, व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे जे काही आपले हंड्रेड डेज चॅलेंजचे व्हिडिओज आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळणार आहे. आणि कमेंट नक्की करायची आहे की आपल्या ह्या हंड्रेड डेजमध्ये तुम्हाला नक्की कोणत्या कोणत्या गोष्टी शिकायच्या आहेत. तुमच्या जितक्या जास्ती कमेंट येणार आहेत त्या त्या गोष्टी आपण इथे शिकवणार आहोत. तर त्याच्यामुळे तुम्हाला कमेंट नक्की करायची आहे की तुम्हाला काय शिकायचं आहे, जसे की ब्लाउजेस शिकायचे आहेत, ब्लाउजेसमध्ये कोणता प्रकार शिकायचा आहे, कुर्तीज शिकायची आहे, त्याच्यानंतर सलवार शिकायची आहे की पॅन्ट शिकायची आहे, कोणते कोणते प्रकार तुम्हाला शिकायचे आहेत नक्की याची कमेंट मला ह्या व्हिडिओच्या खाली नक्की तुम्ही करायची आहे. तर चला मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.